जवळपास प्रत्येक 10 पेशंटपैकी 7 जणांची समस्या असते की डॉक्टर, मी खूप चुकी केली आहे, मी पहिले खूप हाताने केलं आहे, त्याच्यामुळेच मला हा आजार जडला आहे.
असं ते ठाम समजूत असते.
एकदम ठामपणे सांगतात. त्याच्यामध्ये 2 कॅटेगरी आहेत, म्हणजे ज्यांना सेक्सचा अनुभव नाही आहे, म्हणजे अक्षरशः वयात आल्यापासून अनमॅरिड, अक्षरशः 30, 35, 40पर्यंत वयोगटातले मी असे पुरुष बघितले आहेत की त्यांना एक अपराधी भाव आहे किंवा मी चुकीचं केलं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही बदल होते त्याची सांगड हे हस्तमैथुनाशी घालतात. की बऱ्याच जणांना वाटतं की माझी चेहऱ्यावर पिंपल्स आलेत, किंवा बऱ्याच जणांना वाटतं की मी अगोदर खूप धष्टपुष्ट होतो, माझं शारीरिक क्षमता चांगली होती, ती आता कमी झाली आहे. कुणाकुणाला वाटतं की अगोदर माझं डोकं खूप चांगलं चालत होतं, माझं आता लक्ष लागत नाही आहे. म्हणजे शारीरिक कमजोरीपासनं ते पुढच्या गोष्टीसाठी, सगळ्या गोष्टीसाठी ते ह्याला जिम्मेदार धरतात. बऱ्याच जणांना वाटतं की बुवा मी हस्तमैथून केल्यामुळं माझी लिंगाची वाढ झालेली नाही आहे, माझं लिंग छोटं आहे. कुणाकुणाला वाटतं की बुवा हे असं केल्यामुळं मी सेक्स करू शकेल का नाही. आणि चुकून मकून जर त्यांनी काही प्रयत्न केला सेक्स करण्याचा आणि त्यात जर त्यांना यश नाही आलं तर मग त्याचं डिप्रेशनमध्ये पण रूपांतर होऊ शकतं, कारण की सातत्याने त्याचा विचार करण्यात येतो आणि अपयश आल्याने ते जास्त मनाला लागतं की मी करू शकत नाही आहे, माझ्या चुकामुळे हे झालं आहे.